अकरा एप्रिल दोन हजार सोळाला सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे यांची हत्या झाली. त्यानंतर आरोपीनं लाकूड कापायच्या कटरनं त्यांच्या शरीराचे तुकडे केले आणि पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं मध्यरात्री वसईच्या खाडीत फेकून दिले. त्यावेळी या भयंकर हत्याकांडाने संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. माध्यमांनी हे प्रकरण मोठ्या प्रमाणावर उचलून धरलं, कारण या प्रकरणात मुख्य आरोपी होता ठाणे ग्रामीण पोलीस दलातील तत्कालीन वरिष्ठ पोलीस अधीक्षक Abhay Kurundkar, ज्याला या प्रकरणामुळे नंतर सेवेतून बडतर्फ करण्यात आलं होतं. अश्विनी बिद्रे खून प्रकरणाचा तब्बल दोन वर्षांनी उलगडा झाला होता, कारण यात पोलिसांच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. मुख्य आरोपीला अटक केल्यावर सात वर्ष या प्रकरणावर कोर्टात सुनावणी सुरू होती. अखेर शनिवारी पाच एप्रिलला दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर पनवेल सत्र न्यायालयानं अश्विनी बिद्रे खून प्रकरणात Abhay Kurundkar हाच मुख्य दोषी असल्याचं म्हटलंय. त्याचे सहकारी महेश फळणीकर आणि कुंदन भंडारी हे मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात सहभागी असल्याचाही निकाल कोर्टाने दिलाय. तर एकनाथ खडसे यांचा भाचा राजू पाटील याची पुराव्याअभावी निर्दोष सुटका करण्यात आली. आता या प्रकरणी दोषी आरोपींना शिक्षेची सुनावणी अकरा एप्रिलला होणार आहे. पण बहुचर्चित एपीआय अश्विनी बिद्रे खून प्रकरण नेमकं काय होतं? तपास अधिकारी सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता अल्फान्सो यांच्यामुळे गुन्ह्याचा उलगडा कसा झाला, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. कोल्हापुरातील हातकणंगले तालुक्यातील आळते हे अश्विनी बिद्रे यांचं मूळ गाव. सामान्य घरातून वरिष्ठ पदावर पोहोचलेल्या अधिकारी अशी त्यांची ओळख. दोन हजार साल पासून स्पर्धा परीक्षांची तयारी करत असलेल्या अश्विनी बिद्रे यांची दोन हजार सहा साली पोलीस उपनिरीक्षक पदासाठी निवड झाली. त्यापूर्वी दोन हजार पाच साली गावातल्याच राजू गोरे यांच्याशी त्यांचा विवाह झाला. पोलीस दलात रुजू झाल्यानंतर अश्विनी यांची पोस्टिंग पुणे आणि नंतर सांगली इथं झाली. सांगलीमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक Abhay Kurundkar यांच्याशी त्यांची ओळख झाली. यापुढे ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. बिद्रेंना एक मुलगी आणि कुरुंदकरला दोन अपत्य असतानाही त्यांचं प्रेम प्रकरण सुरू होतं. दोन हजार तेराला अश्विनी बिद्रे यांचं रत्नागिरीत सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावर प्रमोशन झाल्यावरही त्यांच्याकडे कुरुंदकरचं जाणं येणं होतं. या सर्व प्रकारामुळे अश्विनी यांचे पती राजू गोरे आणि कुटुंबीय तणावात होते. त्यातूनच कुरुंदकर आणि अश्विनी बिद्रे यांच्यात सतत वाद व्हायचे. शिवाय कुरुंदकरनं तू नवऱ्याला सोड, आपण लग्न करू असं आमिष दाखवूनही तो अश्विनीशी लग्न करण्यास तयार नव्हता. अश्विनीने लग्नाचा तगादा लावल्यानं कुरुंदकरही तणावात आलेला. अश्विनी यांना गायब करण्याच्या धमक्याही कुरुंदकर यांना राजू गोरेला दिल्या होत्या. याच काळात दोन हजार सोळा साली अश्विनी बिद्रे यांची बदली नवी मुंबईतील कळंबोली पोलीस ठाण्यामध्ये झाली. मात्र त्या कामावर रुजू झाल्याच नाही, त्या रहस्यमयरित्या गायब झाल्या.
अकरा एप्रिल अकरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बेपत्ता झाल्या आणि चौदा एप्रिल दोन हजार सोळाला त्यांच्या मोबाईलवरून मेसेज पाठवला गेला. मानसिक अस्वस्थामुळे आपण विपश्यनेला जात असल्यानं आपल्याला सहा महिने शोधू नये असा मेसेज कुटुंबियांना मिळाला. त्यानंतर तो मोबाईल ट्रेस होऊ शकला नाही. यामुळे संशय अजून बळावला. दरम्यान त्या सेवेवर हजर झाला नसल्याचं पत्र पोलीस खात्यानं अश्विनी बिद्रे यांच्या कुटुंबियांना पाठवलं. चार महिने वाट पाहूनही अश्विनी परत न आल्यानं त्यांचे कुटुंबीय घाबरले. त्यांनी अभय कुरुंदकरवर अपहरणाचे आरोप केले. याच काळात अश्विनी यांच्या लॅपटॉपमध्ये अभय कुरुंदकर याच्याशी प्रेमाचे आणि मारहाणीचे काही संवाद आणि व्हिडिओ मिळाले. हे पुरावे कुटुंबियांच्या हाती लागले. त्यानंतर चौदा जुलै दोन हजार सोळाला कुटुंबियांनी नवी मुंबईतल्या कळंबोली पोलीस ठाण्यात सर्व पुराव्यांनिशी तक्रार केली. मात्र त्यानंतरही अभय कुरुंदकरवर कारवाई झाली नाही. उलट कुरुंदकर तातडीनं रजेवर गेला. गुन्ह्याचा प्रामाणिक तपास होत नसून पुरावे नष्ट होत असल्यानं एकतीस ऑगस्ट दोन हजार सोळाला अश्विनी बिद्रे यांच्या कुटुंबियानं नवी मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त हेमंत नगराळे यांची भेट घेतली आणि हा तपास गुन्हे शाखेकडे द्यावा अशी विनंती केली. मात्र ही मागणी देखील फेटाळण्यात आली. नंतर अश्विनीच्या कुटुंबियांनी चार ऑक्टोबर दोन हजार सोळाला या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयात दाद मागितली. पंचवीस ऑक्टोबर दोन हजार सोळाला उच्च न्यायालयानं वरिष्ठ अधिकारी नेमून या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले. त्यानंतर नवी मुंबई परिमंडळ दोनच्या उपायुक्त संगीता अल्फान्सो यांच्या नेतृत्वाखाली चौकशी झाली आणि एकतीस जानेवारी दोन हजार सतराला अभय कुरुंदकर याच्या विरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल झाला. मात्र याच काळात संगीता अल्फान्सो यांचीही बदली झाली. अपहरणाची तक्रार झाल्यानंतर सुमारे अकरा महिन्यानंतर बिद्रे कुटुंबीय आणि माध्यमांच्या दबावामुळे अखेर सात डिसेंबर दोन हजार सतरा रोजी अभय कुरुंदकरला अटक झाली. त्यानंतर दोनच दिवसात एकनाथ खडसेंचा भाचा राजू पाटील यालाही अटक झाली. मात्र त्यानंतर दोन महिने पुढे तपासात काहीच झालं नाही. त्यामुळे पुन्हा संगीता अल्फान्सो यांच्याकडे तपास सोपवण्यात आला आणि एका महिन्यात संगीता अल्फान्सो यांनी कुरुंदकरचा चालक कुंदन भंडारी आणि कुरुंदकरचे व्यवहार पाहणारा मित्र महेश फळणीकरला अटक केली. महेश फळणीकरनं अश्विनी बिद्रे यांच्या मृतदेहाचे तुकडे हत्येच्या दिवशी रात्री वसईच्या खाडीत फेकून दिल्याची कबुली दिली. त्यापूर्वी हत्येच्या दिवशी अश्विनी बिद्रे आणि अभय कुरुंदकरची पोलीस ठाण्यात भेट झाली होती. या भेटीतच कुरुंदकरने स्वतःच्या कारमध्ये अश्विनीचा गळा दाबून खून केला. यावेळी महेश फळणीकर देखील सोबत होता. त्यानंतर मृतदेहाचे तुकडे करून त्यांची विल्हेवाट लावण्यासाठी राजू पाटील आणि कुंदन भंडारी यांना बोलावून घेतलं. पण केवळ अश्विनी यांची हत्या करून आरोपी थांबले नाहीत, तर लाकूड कापण्याच्या मशीननं अश्विनीच्या मृत्यूदेहाचे जे बारीक तुकडे करून ते फेकून देण्याआधी मृतदेह धड जे आहे ते पेटीमध्ये आणि इतर अवयव हे फ्रीजमध्ये ठेवले होते. दरम्यान त्यानंतर वसईच्या खाडीत नौदलाच्या मदतीनं शोध मोहीम जी आहे ती राबवण्यात आली होती. मात्र त्यांच्या हाती अकरा बारा महिन्यांनी काहीच लागणार नव्हतं आणि ते लागलंच नाही. तपास अधिकारी संगीता अल्फान्सोंच्या नेतृत्वामध्ये या प्रकरणाचं दोषारोप पत्र जे दाखल करण्यात आलं, या प्रकरणात पुरावे म्हणून ऐंशी साक्षीदार तपासण्यात आले, तर सीडीआर आणि व्हॉट्सअप चॅट गुन्हा सिद्ध करण्यासाठी टर्निंग पॉइंट ठरले. अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणात शनिवारी पाच एप्रिलला पनवेल सत्र न्यायालयानं मोठा निकाल दिला असून आरोपी अभय कुरुंदकरवर अपहरण, हत्या आणि पुरावे नष्ट केल्याप्रकरणी दोषारोपपत्र दोषी जे आहे ते ठरवण्यात आलंय. तर आरोपी क्रमांक दोन राजू पाटीलची निर्दोष सुटका करण्यात आलेली आहे. महेश फळणीकर आणि कुंदन भंडारी यांनी मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात मदत केली, त्यामुळे पुरावे नष्ट झाले. हा दोष त्यांच्यावर सिद्ध झालाय. येत्या अकरा एप्रिलला आता या संदर्भात कोर्टात सुनावणी होणार असून आरोपींना कोणती शिक्षा मिळते त्याकडे सर्वांचं लक्ष राहिले. कोर्टाने या गुन्ह्यातील तपासाबाबत अत्यंत नाराजी व्यक्त केली आहे. अभय कुरुंदकरनं आपल्या पदाचा गैरवापर करत गुन्हा लपवण्याचा प्रयत्न केला. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार खऱ्या अर्थानं तपास सुरू झाला तो तब्बल दोन वर्षानंतर. अश्विनी बिद्रे यांची हत्या झाल्याचं देखील दोन वर्षांनी उघडकीस आलं. या प्रकरणात निष्काळजीपणा, दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यावर निश्चित कारवाई केली जाईल असं कोर्टाने म्हटलंय. सोबतच अभय कुरुंदकरची राष्ट्रपती पदाच्या पदकासाठी शिफारस करणे ही देखील गंभीर बाब असल्याचं म्हणत प्रशासनावर ताशेरे ओढले. ही लढाई निश्चितच सोपी नव्हती. मात्र आता कोर्टानं दिलेल्या निकालाबाबत आपण समाधानी असल्याचं बिद्रे आणि गोरे कुटुंबियांकडून सांगण्यात आलंय. सोबतच त्यांनी मीडियाचे देखील मनापासून आभार मानले, ज्यांनी हे प्रकरण सुरुवातीपासून उचलून धरलं आणि खऱ्या अर्थानं त्यांच्यामुळेच आज हा न्याय मिळाल्याचं आनंद बिद्रे म्हणाले. दरम्यान या सर्व गोष्टी जाणून घेतल्यानंतर अश्विनी बिद्रे खून प्रकरणावर तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि maharashtra bhumiच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.